नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कोकण हार्टेड बॉय यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही जातो आहोत आता गायमुखला. आमचे भावाजी आहेत, त्यांच्या भावाकडे चाललो आहे गणपतीच्या पाया पडायला. त्यांनी ह्याच वर्षी गणपती घेऊन आले आहेत. तर आम्ही जातो आहे सगळे दर्शन घेण्यासाठी. तर हे बघा, माझी बहीण वगैरे आहे, भाऊजी पण आहेत, ताई पण आहेत. तुम्हाला दाखवतो. भाऊजी ते ही स्नेहा आहे, ही आमची छोटी आहे, छोटी ही ताई आहेत आणि मनू आहे, बहीण आहे माझी.
हाय.
तर आम्ही चाललो आहे आता ऑटोनी. तेव्हा आम्ही ऑटो घेऊन चाललो आहे. तर चला भेटू नंतर, दाखवतो तुम्हाला प्रवास कसा आहे तो वरळ ते गायमुख. चला तर मग जाऊया. नाही बस बरं इकडं.
शाला कशी होते काय झाली, लय परिस्थिती खराब आहे. हा सर्व निसर्ग कोकण खूप जाऊन लागला. बाय जे जे आपला जय सद्गुरू. कसा आहे ना?
हां चालेल.
हा चालेल.
हा समुद्र आहे, खाडी आमची. इथे खेकड्यांना वगैरे आणि मच्छी घालवण्यासाठी येतात. हा बघा इकडे पुढं खाजणच आहे. हे दोघं घालवायला चालले आहेत. हा रस्ता आहे तो मसल्याला जातो, मसला बाजारपेठ. आणि आता आम्ही इकडे चाललोय गणेशनगर, चोरवली आणि गायमुख. पहिला मजगाव लागेल.
आवाज येईल काय?
हा मजगाव गाव आहे. तेव्हा त्यांच्या आता वरती होळी आहे, ते होळी पेटवतात वरती. बघा बस वगैरे उभी आहे इथे.
लय भारी सीन येते ही.
नाचतच येत बघा. मला तर आम्ही जातोय, स्नेहा गाडी चालवते. बघा एकदम जंगल आहे पूर्ण आणि साईडला एकदम हिरवगार एकदम असं वातावरण झालेलं आहे पावसामुळं. आणि आज पाऊस कमी आहे, नाही दोन दिवस खूप पाऊस पडत होता. हे गणेशनगर गावात जाण्यासाठी मोठी चढण आहे, खूपच मोठी चढण आहे बघा. फर्स्ट गिअरवर गाडी आहे माझी. आता एक मिनिटाच्या अंतरावर त्यांचं गाव येईल. बघा वरणा मुततेत पण ते. बघा हा गणेशनगर गाव, हा गणेशनगर गाव आहे. हा हा काशेगोळ गाव आहे.
लय खड्डे आहे, खूप खड्डे आहे. मनू इकडे वाग, मनू. खड्डे खूप आहेत.
हा इथं चांगलं आहे ते नाही
निऊ कुठं आहे? निऊ पपली निऊ.
हा रस्ता गेला तो, हा रस्ता चोरोलीला जातो, चोरोली गावामध्ये.
तिकडे आहे बघ.
इकडे चाललोय आम्ही गायमुख.
बोला.
ते बोधवाडीकडे रस्ता जातो इकडे. आपण इकडून जाऊया.
मला
हा रस्ता. आम्ही गायमुख गावामध्ये एंट्री होते आमची. हे बघा चांगलं नाच मंडळ.
मोबाईल ना कुत्री पण येते.
चले उठ. उठला काय?
हा कोट. हा गायमुख गाव, गायमुख. बा तिथे जाईल गाडी.
नाही, हा रस्ता आता पण हा रस्ता त्यांच्या घराकडे जातो. हे बघा आजी चालली आहे गुरांना घेऊन. हा बघा त्यांच्या समोर घर आहे, तिथे आता पोहोचू आम्ही. हा बघा असा छान असा घर बांधलेला आहे. हे बघा मस्तपैकी एकदम. आताच रस्ता बनवलेला आहे हा ठोकल्यांचा इथून. चला आता उतरा सर्वांनी. स्नेहा उतरली. या या पटापट बाहेर पडा. थांबलोय. ही आमची निवांशी आहे. चला या. हा छानसा घर आहे त्यांचं. बघा किती स्टाईल वगैरे मारलेली आहे मस्तपैकी. बघा ह्या वर्षीच बांधलं घर त्यांनी. ही ऑटो घेऊन आलो इकडे आम्ही. तर आता घरी जाऊया त्यांच्या. हे भाऊंचे भाव आहेत, या ताई आहेत. हा घर आतमध्ये आलोय घरामध्ये आम्ही. ही स्नेहा, हे भावाजी आहेत माझे आणि बहीण आहे. हे गणपती बाप्पा बघा कसे मंदिरामध्ये बसलेले आहेत, छान दिसत आहेत. हे भावाजी आता त्यां ते गणपतीची पूजा करतात. ही स्नेहा दिदी आहे, छोटी झोपलेली आहे खाली. आता बहीण आणि भावाजी देवाची पूजा करत आहेत गणपती बाप्पाची. तर पाहूया गणपती बाप्पासाठी त्यांनी प्रसाद घेऊन आलेले आहेत भावाजी, पेढे आणलेत. ही बहीण आहे स्नेहा पण पूजा करते गणपती बाप्पाची.
आठ दिवस.
गणपती बाप्पा मोरया.
कशाला चालेल, बरा वाटत जरा थंडीला.
छानशी मूर्ती आहे बघा आणि एकदम छानसं सजवलेलं आहे बघा मखर, किती मस्त छान वाटतंय.
तो आता कोण करेल? मी कसा वाढतो? वहिनी करेल.
आता आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन करायला आलो आहोत सिद्धेश दादाकडे.
चला, शाबास, या. चप्पल इथं काढायच्या. हा, आता झालं.
इकडं आता.
हम्म, सिद्धू कसं आहे भाई? मस्त आहेस ना?
मस्त मजेत, तुम्ही कशा आहात?
मस्त मस्त छान.
बाबू नाही आला, ते खाली गेले.
छानसं एकदम मंदिर बनवलेलं आहे बघा. आतमध्ये गणपती बाप्पा बसलेत.
बनवू.
आम्ही आलोय गणपती बाप्पाचं दर्शन करायला. चला आता गणपती बाप्पाचे दर्शन करून झालेले आहेत. ए मन ए स्नेहू न्यू, चला आता जाऊया घरी. चला आता निघतो आम्ही. चला तर भेटू गावाला गेल्यावर. बाय. जातो इकडे. चला तर बाय, भेटू गावाला गेल्यावर वरळला आम्ही. चला. हे हे आहेत वाटतं. टिक्का मारले
आपली टिकली आता बघ.
संध्याकाळ झाली आहे, पाऊस पण पडतोय, लेट झाला आम्हाला तिकडे, कारण गायमुखला गेलो, परत काशेकोलला गेलो, गणपती बाप्पाचे दर्शन केले. आता आमच्या गावी जातोय वरळ गावाला. हा वरळ गावचा रस्ता आहे आमचा. गावचं मंदिर आहे वाघेश्वरी आईचं. हे बघा ही शाळा आहे इकडे. किती चांगला परिसर वाटतंय बघा. हा मंदिर आहे आमचं. बसलेत पाठी. आता आम्ही जाऊ आमच्या गावी वरळ गावात. हे बघा हे बिस्किट खाते. तर चला भेटू नंतर.
न्यू बिस्किट खाते.
पोहण्यासाठी. हे बघा, आमच्या गावचे एक चढण आहे इथे. आता आमचा समोर गाव दिसेल बघा तुम्हाला. हा बघा, हा आमचा गाव आहे. हे गाड्या आल्यात काल मुंबईवरून गावाला गणपतीसाठी खास. हे बघा इथे हा आमचा स्टॉप आहे. तर मग जाऊया गावामध्ये. कसे आहेस? बरे आहेस ना? कधी आली तू? आम्ही घरी आलोत. हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला, तर भेटू, तर बाय.